नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचा हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात सगळ्यात महत्त्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की आपण जर पाहायला गेलं तर 30 एप्रिल 2025 रोजी म्हणजे मागच्या 2-3 दिवसापूर्वी राज्यातले आपण जर पाहिलं तर राज्यातल्या विविध जिल्ह्यामध्ये शेतकरी कर्जमाफीसाठी आंदोलन होताना आपण पाहत आहोत. परंतु स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी साहेब परभणी जिल्ह्यातल्या माळसोन्ना गावामध्ये 30 एप्रिल रोजी आले आणि 30 एप्रिल रोजी आल्यानंतर 30 एप्रिल रोजी पदयात्रा माळसोन्ना ते परभणी जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत निघाली आणि माळसोन्ना ते परभणी हे अंतर आहे 23 किलोमीटर आणि ह्या 23 किलोमीटर पर्यंत राजू शेट्टी साहेब शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळवून देण्याकरता चालले आणि 30 एप्रिल रोजी पदयात्रा निघाली पायी पायी चालत आणि हजारो कार्यकर्ते, शेतकरी पुत्र, शेतकरी नेते राजू शेट्टी साहेबासोबत चालले आणि 30 एप्रिल रोजी पदयात्रा निघाली आणि रात्रभर परभणी कृषी विद्यापीठात मुक्काम झाला आणि 1 मे रोजी परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेतकरी संघटनेचा म्हणजे शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात त्यांचा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा मोर्चा. याचबरोबर माळसोन्ना गावामध्ये जी काय घटना घडली शेतकरी कर्जमाफी संदर्भात ज्या ज्या शेतकऱ्यांनी त्या केली त्या त्या शेतकऱ्यांना सुद्धा त्यांच्या कुटुंबाला मदत मिळवण्याकरिता राजू शेट्टी साहेब लढत आहेत. मित्रांनो, या संदर्भात कर्जमाफी संदर्भात सरकारचं काय म्हणणं आहे, राजू शेट्टी साहेबांनी त्या दिवशी काय काय भूमिका मांडली, हे संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याणमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि सगळ्या शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा, जेणेकरून राज्यातल्या कर्जमाफी संदर्भात सगळ्यांना कळालं पाहिजे. तर मित्रांनो, सरकारने शेतकऱ्यांना कर्जमाफीचं वचन दिलं होतं. तुम्हाला माहितच आहे की निवडणुकीच्या कालखंडामध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणले होते, जर आमचं सरकार पुन्हा आलं तर आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा करू कोरा कोरा कोरा, असं त्यांच्या भाषणामध्ये स्पष्टपणे त्यांनी उल्लेख केला होता. आता हे सरकार बहुमताने आलेलं आहे, सरकारचं काम आहे कर्जमाफी करण्याचं, परंतु सरकारने अद्यापही शेतकऱ्यांची कर्जमाफी न केल्यामुळे शेतकरी मात्र सध्या कर्जाच्या संकटामध्ये सापडलेला आहे. आणि आपण जर पाहिलं तर राज्याचे कृषी मंत्री म्हणत आहेत की कर्जमाफी करणार, कर्जमाफीचा डाटा गोळा करण्याचं काम सुरू आहे, परंतु प्रत्यक्षात मात्र नुसतं शेतकऱ्यांना भूलथापा देण्याचं काम आहे. कुठल्याही पद्धतीचा कर्जमाफीचा डाटा गोळा करण्याचं काम सध्या सुरू नाही, फक्त शेतकऱ्यांना हे भुलवण्याचं काम आहे. आणि राज्याचे उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री अजित पवार साहेब काय म्हणले, 2 दिवसाच्या आत कर्ज भरा, नाहीतर तुम्ही पुढच्या नोटीसीला सामोरं जा किंवा पुढच्या कार्यवाहीला सामोरं जा, असं स्पष्टपणे अजित पवार साहेबांनी ती गोष्ट म्हणल्यामुळे माळसोन्ना गावातल्या 2 शेतकरी पुरुष आणि एक महिला, त्या महिलेचं 7 महिन्याचं बाळ सुद्धा पोटामध्ये होतं आणि अशी परिस्थिती असून सुद्धा नवरा जे त्या महिलेचा नवरा आहे त्यांची मृत्यूची बातमी ऐकताच त्या पत्नीने सुद्धा आपलं विष पिऊन जीवन संपवलेलं आहे. आणि एक महिला एक पुरुष असे नवरा बायको आणि एक त्याच गावातला म्हणजे माळसोन्ना गावातलाच एक पुन्हा शेतकरी कर्जमाफीमुळे त्यांनी आत्महत्या केली आहे. माळसोन्ना गावातली ही एक मोठी भयंकर घटना म्हणावी लागेल. आणि माळसोन्ना गावातल्या या शेतकऱ्यांवरती स्टेट बँक ऑफ इंडियाचं कर्ज होतं, याचबरोबर बँक ऑफ हैदराबाद या बँकेचं म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये ही बँक विलीन झाली, या बँकेचं कर्ज होतं आणि जिल्हा मध्यवर्ती बँक परभणी या बँकेचं कर्ज होतं आणि असं मिळून 4 ते 4.5 लाख रुपये कर्ज होतं. आता त्या शेतकऱ्यानं हे अजित पवार साहेबांनी असं म्हणल्यामुळे त्याला त्या शेतकऱ्याला ह्या गोष्टी सहन झाल्या नाही, त्यामुळे सरकार आपल्यासोबत काय करते हे त्यांच्या मनामध्ये आलं, त्यामुळे त्यांनी ह्या गोष्टी केल्या. परंतु ह्या सगळ्या गोष्टी असताना राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री वसमतला आले, वसमतला त्यांनी कार्यकर्ता मेळावा घेतला. याचबरोबर परभणी जिल्ह्यातल्या काही देवस्थानामध्ये ते गेले, त्यांनी जवळच गाव असलेलं माळसोन्ना गाव त्या ठिकाणी हे जे काय 3 शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली आहे त्यांच्या घरी ते गेले नाही. आता कितीही गंभीर बाब आहे ते तुम्ही लक्षात घेऊ शकता. म्हणजे या सरकारला शेतकऱ्याचा किती तिरस्कार आहे यांच्या वागण्यावरून आपल्याला दिसत आहे. परंतु असो, या सरकारनं काही जरी केलं तर आपले शेतकरी कर्जमाफी मिळवून घेणारच. आणि ही बातमी राजू शेट्टी साहेबांच्या कानावर पडल्या पडल्या राजू शेट्टी साहेब जवळपास त्यांच्या मतदारसंघामधून जवळपास 600 ते 650 किलोमीटर अंतर परभणीचं आहे आणि ते 6 ते 7 तास सारखं गाडीमध्ये प्रवास केला आणि 6 ते 7 तासाच्या नंतर परभणी जिल्ह्यातल्या माळसोन्ना गावामध्ये आले आणि त्या कुटुंबाची भेट घेतली. आता त्या कुटुंबाचे काही व्हिडिओ दाखवतो. त्यांना दोन ज्यांनी आत्महत्या केली त्यांचा परिवार असा की एक भाऊ आहे, घरामध्ये आता कोणती महिला नाही, घरकाम करण्यासाठी भाकरी घालण्यासाठी कोणती महिला नाहीये. याचबरोबर त्यांच्या 2 मुली आहेत छोट्या छोट्या, ती मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो. आणि ही भयंकर परिस्थिती आहे आणि ही परिस्थिती सरकारला समजत नाही का, हाच माझा प्रश्न आहे. त्यामुळे माळसोन्ना गावातून 23 किलोमीटर अंतर परभणीपर्यंत आहे आणि ती सगळी यात्रा निघाली. आणि ही यात्रा याची होती की ज्या कुटुंबानं ह्या यातना सहन केल्या त्यातला थोडा तरी यातना आपण सोसाव्यात, त्यांचं दुःख वाटून घ्यावं, हाच उद्देश राजू शेट्टी साहेबांचा होता. आणि त्या यात्रेबरोबर हजारो लाखो शेतकरी होते, परंतु सरकारला याचं सरकार ही दखल घेत नाही, उपमुख्यमंत्री येत नाहीत, मुख्यमंत्री येत नाहीत, त्यांना या शेतकऱ्यांचं काहीच देणं घेणं नाही असं मला वाटतंय. आणि त्यांना फक्त सरकारमध्ये त्यांना त्यांचं सरकार कसं टिकवायचंय, कसा घोटाळा करायचा आहे किंवा ह्या गोष्टी सगळ्या काय कशा करायच्यात यांच्याकडे त्यांचं पडलेलं आहे. परंतु ह्या सगळ्या गोष्टी राजू शेट्टी साहेबांच्या कानावर पडल्यामुळे ते धावून आले. खरंच शेतकरी नेते म्हणून राजू शेट्टी साहेब आपलं खूप खूप मनापासून धन्यवाद. त्यानंतर आता पुन्हा 14 मे 2025 रोजी बच्चू कडू साहेबांचं आंदोलन आहे आणि रक्तदान शिबिर म्हणजे रक्तदान करून शेतकरी कर्जमाफीसाठी लढणार.
अशी भूमिका बच्चू कडू साहेबांनी घेतलेली आहे. त्यामुळे हे शेतकरी नेते जे आहेत शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी लढत आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांनी सुद्धा या नेत्यांना सपोर्ट केला पाहिजे आणि हे नेते आपल्यासाठी लढत आहेत, आपल्या स्वतःच्या शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी लढत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी या प्रत्येक कर्जमाफीच्या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं. त्यामुळे एवढंच मला वाटतंय आणि नक्कीच आपण जर लढत राहिलो या सरकार झुकल आणि आपल्याला कर्जमाफी देईल. आता याविषयी तुम्हाला काय वाटते कमेंट्समध्ये नक्की सांगा. आता अजित पवारांचं हे वागणं किंवा वक्तव्य किंवा जे काही त्यांनी ह्या गोष्टी केल्यात सर कर्जमाफी संदर्भात त्यांनी जे काही विधानं केलीत त्यावर तुम्हाला काय वाटतंय कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा आणि सगळ्याला हा व्हिडिओ शेअर करा जेणेकरून राज्यातल्या प्रत्येक शेतकऱ्याला ही घटना कळली पाहिजे. धन्यवाद.